नमस्कार मित्रांनो, Maulionline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महत्त्वाच्या तीन योजनेविषयी जाणून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम योजना म्हणजे pikvima yojana. pikvima yojana व दुसरी जी योजना आहे ती म्हणजे ई पीक पाहणी आणि तिसरी जी योजना आहे ती आर टी ई अंतर्गत जे पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना मोफत इंग्रजी शाळेत शिक्षण मिळतं. या तिन्ही योजनेविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम जी योजना आपण म्हणलो जी ई पीक जे pikvima जी योजना आहे, pikvima योजनेचे जे kharip pikvima जो आहे त्याची पैशाची आणेवारी ही ठरवल्या गेलेली आहे. पण ज्यांची ई पीक पाहणी झालेली नसेल त्यांना pikvima हा मिळणार नाही. त्यामुळं ज्यांची पण ई पीक पाहणी झाली नसेल खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची त्यांना अंतिम एक शेवटचा एक चान्स आहे, तो म्हणजे उद्याची जी चोवीस तारीख आहे, चोवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर रोजी सुद्धा आपण आपल्याला एक शेवटचा चान्स आहे की आपण ई पीक पाहणी करण्याचा. तर ती ई पीक पाहणी आपण कशा प्रकारे करू शकतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. जसं की उद्याची जी चोवीस तारीख आहे, चोवीस डिसेंबर, त्यासाठी ती ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला संबंधित जे तलाठी आहे, महसूल अधिकारी जे आहे, संबंधित गावाचे जे तलाठी आहे त्यांच्याकडे लेखी स्वरूपात अर्ज करायचा आहे व त्या अर्ज केल्यानंतर संबंधित तलाठी हे महसूल विभागाकडे तो अर्ज देणार आहे आणि त्या पद्धतीने आपली जी ऑफलाईन ई पीक पाहणी केल्या जाणार आहे. ज्यांची पण ई पीक पाहणी केलेली नसेल त्यांना हा पीक विम्यापासून वंचित राहावं लागेल आणि पीक विम्याचे पैसे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून सर्वांना येण्यास सुरुवात होणार आहे. तरी ज्यांची पण ई पीक पाहणी बाकी असेल त्यांनी सर्वांनी ई पीक पाहणी करणं गरजेचे आहे. पीक विम्यासाठी ई पीक पाहणी ही बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे ज्यांची पण ई पीक पाहणी बाकी असेल त्यांनी उद्याची जी चोवीस डिसेंबर तारीख आहे ती शेवटची तारीख आहे. तर सर्व मित्रांनी, सर्व शेतकरी मित्रांनी ई पीक पाहणी करून पीक विम्याचा लाभ घ्या. तसंच त्यानंतर जी आर टी ए पंचवीस टक्के जी आहे मोफत इंग्रजी शाळेत शिक्षण, त्याबद्दलही आपण माहिती घेऊया.